आज मी तुम्हाला सफाई कशी पटकन करायची हे मी दाखवणार आहे आणि एक मॅजिक जेल दाखवणार आहे, जेणेकरून तुमची सफाई पटकन अशी होऊन जाईल आपल्याला. इथे मी काय केलेलं आहे, छान असं एक झाडू घेतलेला आहे आणि झाडून नॉर्मली वरून वरून फक्त मी फिरवत आहे, जेणेकरून फक्त घाण असते ना थोडीशी, धुळा वगैरे जो आहे तो निघून जावा. याच्या ठिकाणी तुम्ही जर तुमच्याजवळ जर व्हॅक्यूम क्लीनर असेल त्याचा वापर केला तरी चालेल, पण मी झाडूच घेतलेला आहे. ॲक्च्युली माझं जास्त घाण नसतं आहे, कारण मी ऑलरेडी ती वरच्यावर झाडत असते त्यामुळं. आणि ॲक्च्युली तुम्ही जेव्हा फरशीवर व्हॅक्यूम क्लीनर वापरता तेव्हा तुम्हाला वरती जाळ्या जास्त दिसणार नाहीत. आणि मी काय केलेलं आहे, सगळ्यात आधी सगळा कट्टा पूर्णपणे मोकळा केलेला आहे. त्यानंतर मी झाडू मारायला घेतलेला आहे आणि बघू शकता इथे थोडेसे जाळ्या वगैरे आहेत ते निघून गेले आहेत, जास्त नस नाही जाळ्या माझ्या इथे. आणि आता मी काय केलेलं आहे बघा, हे छोटंसं माझं व्हॅक्यूम क्लीनर आहे, अगदी ते अठराशे रुपयाला मी घेतलं होतं. आणि काय केलेलं आहे, हे जी घाण धुळा आहे ना तो सगळा मी व्हॅक्यूम क्लीनरनं भरून काढणार आहे इथे, जेणेकरून आपलं पटकन काम आवरेल. आणि कसं होतं आहे की असं हातानं जरी काढलं तरी चालेल, तुम्ही पुसून घ्या किंवा लोटून घ्या तरी चालेल, पण व्हॅक्यूम क्लीनर इतकं फास्ट होतं की त्यामुळे घाण पण बारीक सगळी घाण धुळी धूळ वगैरे माती असते ना सगळी निघते. आता इथे एक मॅजिक जेल तयार करायचं आहे. काय करायचं आहे, एक मी मग पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण एक टोपण डेटॉल घातलेलं आहे. त्यानंतर एक टोपण मी फरशी पुसायच्या फिनाईल वापरलेलं आहे आणि साध अंदाजे एक ते दोन चमचे म्हणजे दीड चमच्यापेक्षा जास्त आपण इथे शॅम्पूचा वापर केलेला आहे, अंदाजेच घ्यायचा आहे. आणि आपल्याला लागणार आहे ब्रश, ही घासणी आहे खराब झालेली आणि आहे स्पंज जो आपण बॉडी वॉशसाठी यूज केला जातो. काय करायचं आहे, छान असं त्यामध्ये पुन्हा एक गोष्ट राहिली, त्यामध्ये मी एक चमचा मोठा मीठ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी सोडा टाकलेला आहे. आणि हे जेल पूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे, एकजीव केलेला आहे मी. आता काय केलेलं आहे, छान असा बॉडीचा जो वॉश करण्याचा जो स्पंज आहे सेम तसलीच जाळी आहे स्पंजची. आणि त्यानं काय केलेलं आहे, मी छान असं बुडवून फक्त भिंतींना वरतून लावून घेत आहे. का फक्त आपण टाईल्सला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या फरशीला लावून घ्यायचं आहे. वरच्या फरशीला लावा आणि खालच्या जरी फरशीला, ही कोटा फरशी आहे त्यामुळे त्या चालतं आहे. आणि मी दोन्ही फरशीला लावून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि जस्ट थोडंसं हातानं थोडासा जोर देऊन रब करून घ्यायचं आहे. बघा इथे खाली पण सेम तशीच प्रोसेस केलेली आहे मी. काय केलेलं आहे ते थोडंसं शाम पाणी टाकून असं चिंदडून घेतलेलं आहे हातानं. आणि बघू शकता इथे मी छान असं फक्त थोडासा हातावर जोर देऊन आपल्या स्पंजनं घासून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी पूर्ण कट्ट्याला लावून घेतलेलं आहे, सगळं काना कोपरा जिथपर्यंत आहे तिथे मी पूर्णपणे कट्ट्याला लावून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला बघू शकता इथे. आणि आपण इथे थोडंसं कमी पाणी वापरणार आहे, जास्त पाण्याचा वापर मी करणार नाही आहे, मी कधीच जास्त पाणी वापरत नाही, कारण पाणी हे जीवन आहे आणि जेवढं तुम्ही पाणी कमी वाच वाचवाल जेवढे पाणी तेवढं तुम्हाला फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये उपयोगाला पडणार आहे, म्हणून कमी पाण्यामध्ये वापर करायचा प्रयत्न तुम्ही आत्तापासून सवय लावली तरी चांगला आहे. पुन्हा मी काय केले बघा, त्याच वेळेस मी गॅसला पण लागलंच लावून घेतलेलं आहे खालनं वरनं सगळीकडं. गॅसलाही बघू शकता तुम्ही आणि छान असं पण लावून घ्यायचं आहे. मी मग मी कॅमेरा माझा हलतो आहे कारण मी एका हातात कॅमेरा पकडलेला आहे आणि एका हाताने मी शूटिंग करून येण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता इथे छान असं आपलं व्यवस्थित गॅसला पण चांगलं घासून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे जर आठवड्याला केलं किंवा महिन्यातनं जरी एकदा केलं तरी चालेल. आणि ॲक्च्युली माझं कसं व्हॅक्यूम क्लीनर असल्यामुळे जास्त धूळ येत नाही आणि किचन कट्टा वगैरे जास्त घाण होत नाही. बघू शकता इथे फक्त गावी गेल्यानंतर तेवढं मग घाण होतं थोडंसं, मग ते आल्यानंतर करावं लागतं. आणि पुन बऱ्यापैकी आपला पूर्ण मोठा कट्टा बऱ्यापैकी मी स्वच्छ असा घासून काढलेला आहे. बघू शकता इथे. आता काय करायचं आहे, कॉटनचं चांगलं फडकं घ्यायचं. इथे मी काय केलेलं आहे, कॉटनचं टॉवेल घेतलेलं आहे आणि टॉवेल मागाशी आपण जे फरशीला सगळं फिनाईल वगैरे लई लावलेलं पुसलेलं होतं ना, ते छान असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सगळं पूर्ण सुकवून घ्यायचं आहे फरशीला. आणि आहे अशी जरी फरशी सोडली तरी चालेल, यांना काय होणार आहे, तुमच्यात किड्या मुंगे किंवा जर केकरं असतील त्याचं प्रमाण खरंच कमी येणार आहे, कारण त्यामध्ये तुम्ही डेटॉल वगैरे खूप सारे फिनाईल्स यूज केलेले आहे, त्याचा वास तसाच राहतो. बघू शकता इथे मी तसंच ठेवलेलं आहे आणि छान असं फडक्याने मी पुसून घेत आहे. आणि जेव्हा हे फडकं ब म्हणजे पूर्ण भरेल तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा त्याचा दुसऱ्या त्याला छान असं पिळून घ्यायचं. जास्त फेस साठल्यामुळे ते कधी कधी नीट पुसल्यासारखं होत नाही, म्हणून काय करायचं आहे, छान असं पाण्यामध्ये बुडवून स्वच्छ पिळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे बऱ्यापैकी आपलं सगळं झालेलं आहे कट्टा आणि अगदी हे दोन ते तीन मिनटामध्ये पटकन होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. फक्त काय करायचं, जर कट्टा स्वच्छ धुवायचा असेल तर सगळी भांडी वरून काढायची. परत मी काय केलं आहे, दुसरं एक फडकं घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये बुडवून छान असं ते घेतलेलं आहे, जेणेकरून असं थोडंसं वाटलं की यार थोडंसं शॅम्पू वगैरे राहिलेलं आहे किंवा जे मगाचं फिनाईल आपण लिक्विड जे तयार केलं होतं ते थोडंसं राहिलं असं वाटलं, म्हणून मी छान असं पा फडकं पिळून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी वरून फिरवत आहे. आणि डेटॉल असल्यामुळे काय होणार, तुमच्या जर झुरळं वगैरे जर होत असतील तर ते जास्त करून डेटॉलच्या वासानं लांब पडतील, त्यामुळे जवळ येणार नाहीत. बघा मी इथं पूर्णपणे गॅस पण स्वच्छ केलेला आहे, बघू शकता इथे किती स्वच्छ झालेलं आहे. आणि शक्यतो एक ट्रिक वापरायची की जेव्हा आपण किचन कट्टा स्वच्छ करतो तेव्हा सगळं साईडला खाली काढायचं. तुमचा गॅस अटॅच असेल तर तोही वरती ठेवला तरी चालेल, जर गॅस तुमचा अटॅच असेल तर जरी तो खाली गेला तरी चालेल. छानपैकी आपल्याला मोकळ्या स्पेसमध्ये असा आराममध्ये व्यवस्थित कट्टा घासता पण येतो आणि छान पुसता येतो. परत काय केलं, तिसरं फडकं घेतलेलं आहे मी, ते पूर्ण कॉटनचं परकर असतो ना आपला जो कॉटनचा फडकं आहे त्यांना मी काय केलेलं आहे, छान असं पुसून घेतलेलं आहे, जेणेकरून कुठे जरी थोडंसं मला असं वाटलं की पाणी राहिलेलं आहे किंवा थोडंसं शा फिनाईल किंवा लिक्विडचं जसं राहिलेलं आहे ते निघून जाईल. बघू शकता तुम्ही माझी काच किंवा जी आहे टाईल्स तीसुद्धा चमकत आहे, बघू शकता आहे असं प्रतिबिंब दिसत आहे आपल्याला टाईल्समध्ये. बघू शकता इथे किती छान चमकते आणि असं वाटतं की आपण आरशात पाहतोय काय, तुम्हाला दिसणार नाही आहे पण नॉर्मली थोडं थोडं कुठं तरी दिसतंय असं एखाद्या व्हिडिओमध्ये दिसतंय बघा, एखाद्या वेळेस दिसत नाही. छान असं टाईल्स आहेत पूर्ण असं चमकायला आलेले आहेत. बघा तुम्हाला म्हणलं थोडंसं हे पाणी राहतं ते पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता इथे.
आणि बऱ्यापैकी आपला किचन कट्टा स्वच्छ झालेला आहे आणि मी पूर्ण पुसून घेतलेला आहे. बघा टाईल्स पण पूर्ण असे चमकत आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, मी फक्त एकच स्पंजचा यूज करून हे पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे. मेन म्हणजे जे तुमचे कट चिवट डाग असतात ना तेलाचे वगैरे, ते ते फरशी पुसायचे फिनाईल आणि डेटॉल एकत्र केल्यामुळे बऱ्यापैकी स्वच्छ निघते. बघा माझी पूर्ण अशी टाईल्स चमकत आहे. आणि ते माझं फिनाईल थोडंसं उरलेलं होतं, पण लिक्विड जे तयार केलं होतं ना ते उरलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हा ओव्हन आहे, हा माझा मायक्रोवेव्ह आहे. याच्यावर तेलकट असे थोडेसे डाग राहिलेले आहेत, तेलाचे फोडणीचे उडून येतात ते. ते बघा मी याला नुसतं वरून ह्याला ही स्पंजनं फिरवत आहे. ॲक्च्युली काय होतं माहिती, जेव्हा आपण शॅम्पू, डेटॉल आणि फिनाईल एकत्र करतो तेव्हा बऱ्यापैकी तेलकट म्हणा कुठलेही कसलेही डाग असतील ना निघून जातात. आणि अगदी थोडेसे जर राहिलेच वाटलं तर हा हिरव्या कलरचा जो आपल्याला बाजारामध्ये जो स्पंज मिळतो किंवा भांड भांड्याची घासणी आपण म्हणतो याला, ती ह्याला वापरायची आहे. बघा इथे मी पुन्हा काय केलेलं आहे, एक ओलं फडकं घेतलेलं आहे. त्या ओल्या फडक्याने छान असं पुसून काढलं आहे. बघा किती छान काळा कुळकुळीत चमकत आहे व्यवस्थित. आणि पूर्ण असं छान आपला ओव्हन पण अगदी पाच दोन ते तीन मिनटामध्ये ओव्हन तयार झालेला आहे. म्हणजे कट्टा पण स्वच्छ पूर्ण झाला, आता ओव्हन पण झाला. मी काय करते नेहमी की सगळी साहित्य वरून वरून खाली घ्यायचं, मी तसंच केलेलं आहे. ओव्हन पण मी खाली घेतलेलं आहे, मिक्सर पण खाली घेतलेला आहे. तुम्हाला मिक्सर कसा स्वच्छ करायचा दाखवते. हा मिक्सर आहे, बऱ्यापैकी उडून उडून वगैरे घाण झालेले दिसतोय कुठे कुठे. सेम मी जेल इथे वापरणार आहे आणि सेम तोच मी असा स्पंज घेतलेला आहे, त्यानंच मी ल छान असं त्याला थोडंसं जोर देऊन थोडंसं घासणार आहे, जेणेकरून डाग पटकन निघतील. बघू शकता इथे. आणि जे चिवट डाग आहेत त्यासाठी तुम्ही काय करायचं, ती हिरवी हिरव्या टाईपची घासणी यूज करायची आहे. बघू शकता इथे. आणि आपलं छान असं मिक्सर पण छान असं मी घासून घेतलेला आहे, जास्त गरज नाही आहे. आणि तुम्हाला मी जेव्हा एक सांगेल, जेव्हा तुम्ही किचनमध्ये स्वयंपाक करून जर तुम्हाला असं वाटलं की भिंतीवर थोडेसे शिंतोडे वरले उठले, त्या त्याच वेळी काय करायचं, आपल्याजवळ एक सुतं सुती फडकं असू दे किंवा तुम्ही एका बॉटलमध्ये शॅम्पू प्लस फिनाईल आणि प्लस तुम्ही त्यामध्ये कोणतेही डिशवॉशर जरी भरलं किंवा डेटॉलचं पाणी जरी भरून ठेवलं, या ह्या चारीपैकी एक कुठलंही भरून ठेवलं, तुम्ही जर स्प्रे केला आणि जर नुसतं फडक्यांचं पुसून काढलं तर मला नाही वाटत तुमच्या ह्याच्यावर डाग राहतील. आणि सेम तसंच करायचं आहे. आणि शक्यतो स्वयंपाक करताना थोडासा गॅस पुढं घ्यायचा, जेणेकरून भिंतीवर डाग जाणार नाही, उडून खालच्या फ्लोअरला येतील, फ्लोअरचे लगेच पुसले जातील आपल्याला जर गॅस उचलून असा व्यवस्थित असे. बघू शकता इथे माझं व्यवस्थित पुसून झालेलं आहे आणि तिथं थोडासा डाग राहिलेला आहे, मी तो काढण्याचा प्रयत्न करते पण खूप चिकट आहे, चिवट आहे. आणि आत पण बघू शकता, तो आत पण फ्रीज म्हणजे मिक्सर माझा पूर्ण घाण झाला होता, तो सुद्धा मी पूर्ण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते. बघा इथे माझं बोट जात नाही आहे, पण मी तरी पण काही ना काही इथं करून ट्राय करून आपलं स्वच्छ करते, जेणेकरून. आणि तुम्ही टोकदार जर वस्तू जरी घेतली असेल तुमच्याजवळ आणि ते म्हणजे फॉर एक्झाम्पल चमच्याचा वापर जर करून तुम्ही स्वच्छ केले तरी चालेल.
बघा, मी बोटानंच केलेलं आहे. बऱ्यापैकी आपला मिक्सर स्वच्छ झालेला आहे, छान झालेला आहे आणि चमक अक्षरशः तो चमकायला आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असं बाहेरून येणारी लाईट त्याच्यावर पडत आहे आणि ते मिक्सर छानपैकी आपलं चमकत आहे. व्यवस्थित मिक्सर झालेला आहे. मी पुन्हा इथं काय केलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलं होतं, त्या पाण्यामध्ये परत तेच फडकं मी वॉश केलेलं आहे आणि छान असं पिळून घट्ट घेतलेलं आहे. आणि पुन्हा इथे मी छान असं मिक्सरला फिरवणार आहे, जेणेकरून त्यावर थोडंसं काय जर शिल्लक राहिलं असेल ते पण निघून जावं असं आणि आपला मिक्सर छान असं चमकावा. तुम्ही बघता इथे व्यवस्थित मिक्सर चमकत आहे, किती स्वच्छ आणि अगदी पटकन झालेला आहे, याला वेळ लागला नाही. आणि आता परत काय केलेलं आहे, परत मी वाळलं पूर्णपणे वाळलं फडकं घेतलेलं आहे, जेणेकरून थोडंसं काय जर राहिलं असेल तर ते पण आपलं इथून निघून जायसाठी मी हे वापरलेलं आहे. आणि बघा आपला मिक्सर किती छान व्यवस्थित दिसतोय ना, असं नवीनसारखा दिसायला लागला आहे ना आपला मिक्सर. आणि काय काय वेळेस काय होतं माहिती आहे का, ज्या वाफा म्हणजे तो एअर बाहेर जाण्यासाठी जेव्हा मिक्सरचं खालचं मोटर तापते तेव्हा हवा बाहेर जाण्यासाठी किंवा त्याला गार हवा मिळण्यासाठी एक खाचा असतो. हे बघा, ही खाचा आहे. या खाच्यामध्ये काय होतं, बऱ्याचदा आपलं तेलकट किंवा फोडणीचे पदार्थ असे उडतात. ज्यांच्या घरात चिमणी नाही आहे त्यांच्याकरता नेहमीच उ म्हणजे उडून जातं. किंवा तुमचं समजा चुकून मिक्सर तुमचा हात ढिल्ला बसला आणि त्यामुळे टोपण जरी उडतं क काय काय वेळेस, किंवा थोडंसं टोपण ढिल्लं बसलं की सगळं खाली येतं आणि ते बरोबर साचतं. मग ते काय करायचं, अशा खचांमध्ये तुम्ही जर तुमच्याजवळ व्यवस्थित ह्या कॉटनच्या फडक्याचा यूज करून तुम्ही रिमूव्ह करू शकता. बघा, मी तुम्हाला दाखवते माझा किचन कट्टा किती छान स्वच्छ केलेला आणि असा मोकळा किचन.